पोलीस स्टेशन चंदनझिराची अवैध धंद्यावर कारवाई. सत्त्याण्णव हजार सहाशे ऐंशी रुपयाचा गांजा व दारू मुद्देमाल जप्त. दिनांक चौदा ऑगस्ट रोजी पोलीस अधीक्षक साहेब यांच्या सूचनेप्रमाणे पोलीस स्टेशन चंदनझिरा हद्दीतील अवैध धंद्यावर कारवाईकरिता शोध मोहीम राबवित असताना पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार यांना गुप्त माहिती मिळाली की एम I D C भागात राहुल गायकवाड, वय वर्ष तीस, राहणार चंदनझिरा, हा त्याच्या मोटरसायकलवर देशी दारूचे अवैधरित्या चोरटी विक्री करण्यासाठी घेऊन जात आहे. अशी माहिती मिळाल्याने पोलीस स्टेशनच्या स्टाफने छापा मारून राहुल गायकवाड यांच्या ताब्यातून चार देशी दारूचे बॉक्स व वाहतूक करणारी वापरलेली मोटरसायकल असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तसेच ममतानगर चंदनझिरा भागातील एक महिला अंमली पदार्थ गांजा अवैधरित्या विक्री करत असल्याची माहिती मिळाल्यावरून पंचासमक्ष पोलीस अधिकारी व अंमलदार तसेच महिला अंमलदार यांनी एका पंचेचाळीस वर्षीय महिलेला ममतानगर येथील तिच्या राहत्या घरातून ताब्यात घेतल्यानंतर तिच्या ताब्यातून नऊशे बासष्ट ग्रॅम वजनाच्या अडतीस हजार चारशे रुपये किमतीची मानवी जीवितास धोकादायक असलेले मादक अंमली पदार्थ गांजा विक्रीसाठी साठवून ठेवलेला मिळून आल्याने पंचसमक्ष जप्त करून पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार यांच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन चंदनझिरा येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सय्यद हे करीत आहे.